नमस्कार शक्य मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मराठी ग्रीटेक या युट्यूब चॅनलमध्ये शक्य मित्रांनो आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथील कापसाचे भाव तर तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब द्याची बेलायकॉन दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाहीव बाजार भाव बघायला मिळतील चला उत्तर मंगळूया आपल्या व्हिडिओ कडे शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू आपल्याकडे सेलूची पहिली पावती अवेलेबल आहे त्यामध्ये सात हजार पाचशे रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे शेतकरी मित्रांनो आज सेलू येथे जास्तीत जास्त दर आहे सात हजार पाचशे नव्वद रुपये सरासरी दर आहे सात हजार पाचशे तीस रुपये रेंटच कापसाला सहा हजार दोनशे ते सात हजार चारशे रुपयापर्यंतचा भाव सेलूमध्ये कापसाला मिळत आहे शेतकरी मित्रांनो जर का व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा धन्यवाद